विद्या सांडोनी अर्ध योजन शरयू तीरी केले ही प्रस्थान. एका विजय जनार्दन सावधान अवधारी.
गावोबा महाराज असताना या ठिकाणी आपल्याला सांगू लागलेले आहेत. भगवान प्रभू रामचंद्र आपल्या मंदिरामधून असणारे आपल्या घरामधून निघालेले आहेत. शरयू नदी असतरी जी आहे त्या शरयू नदीच्या काठावर असणारे प्रभू रामचंद्र आलेले आहेत. आता ज्यांना प्रभू रामचंद्राच्या सोबत असणारे जायचं होतं, घर सोडून असणारा राम असणारे बाहेर आले म्हणून काय ते बाकीचे लोक तिथंच बसलेले असतील का? सर्वच मंडळी आता कुठं शरयू नदीच्या तीरावर असणारी गोळा झालेली आहे.
पुढील प्रसंगी चतुरानन श्रीरामास सामुरा येईल दान. परिवारेची श्री रघुनंदन न्यावया लागी स्वर्गासी.
हो. गावोबा महाराज असताना या ठिकाणी सांगू लागलेले, हा जो अध्याय, या अध्यायामध्ये शरयूच्या काठावर असणारे भगवान प्रभू रामचंद्र आलेले आहेत. पुढचा जो अध्याय, त्या पुढच्या अध्यायामध्ये प्रत्यक्ष ब्रह्मदेव असणार त्या शरयू नदीच्या तीरावर असणारे येतील आणि भगवान प्रभू रामचंद्राचा परिवार जो आहे, है की नाही, त्या परिवाराला स्वर्गामध्ये असणारे घेऊन जाण्यासाठी प्रत्यक्ष आगमन असणार ब्रह्मदेवाचं होईल. अशा प्रकारची कथा पुढच्या अध्यायामध्ये होईल.
पुढील पुण्य पावन कथा अलभ्य लाभ होईल श्रोता. श्रीरामाचे प्रयाण ऐकता कलिकवचून.
गावोबा महाराज असणारे सांगू लागलेले, कारण त्यांना जो विश्वास आहे आणि स्वतःला जो अनुभव आलेला असतो, स्वतःच्या अनुभवावरूनच असताना माणूस बोलत असतो. गावोबा महाराजांना असताना विश्वास आहे, भरोसा आहे. भगवान प्रभू रामचंद्राचं असताना जे गमन आहे, ही कथा खरोखरच असताना देहाचा मानवाचा असताना उद्धार करणारी अशा प्रकारची असणारी कथा आहे. म्हणून गावोबा महाराज असताना या ठिकाणी बोलतात. ऐकणारे मंडळी, श्रोते, वक्ते, वाचक, है की नाही, सर्व मंडळी ज्यांनी ज्यांनी असणारी ही कथा, ह्या कथेचे शब्द ज्याच्या ज्याच्या कानावर असणाऱ्या पडतील त्यांच्यावर असणारे एक खरोखरच असणारे एक उपकारच होणार आहे आणि त्यांचं जीवन असणारं धन्य धन्य होणार आहे. अशा प्रकारची अमृततुल्य अशी कथा पुढच्या अध्यायामध्ये असताना आपल्याला ऐकायची आहे.
श्री भावार्थ रामायण उत्तरकांड एकाकार टीकाया. श्रीराम शरयू प्रद प्रस्थान अध्याय गुढा.
पुंडलिका वरदे हरी.
श्री ज्ञानदेव रामचंद्र भगवान की जय. राम भक्त हनुमान महाराज, संत भगवान बाबा महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्र.